नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थितीशिवाय लानिनाची सध्याची काय परिस्थिती आहे याची अपडेट आपण बघणार आहोत. व्हिडिओचा पुढील भाग हा आपण थोडक्यात अंदाज घेऊन लानिनाच्या कंडिशन संदर्भातला सविस्तर अंदाज घेणार आहोत. थोडक्यामध्ये आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे, परंतु त्याचा प्रभाव केवळ केरळ, तामिळनाडू, कर्नाटकच्या काही भागात आहे. सिंधुदुर्गाच्या दक्षिणी भागातही थोडं वातावरण तयार झाल्याचं या उपग्रही छायाचित्रात दाखवण्यात आलं आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता पुढे सरकला आहे. मध्य भारतावर देखील किंवा बिहार, उत्तर प्रदेश आणि झारखंड, मध्य प्रदेशच्या पूर्व भागामध्ये हलकीशी ढगाळ परिस्थिती आहे. या उपग्रह छायाचित्रामध्ये बारकाईने बघितलं तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण झाले आहेत, परंतु त्यातून सामान्यतः काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण जर धावता अंदाज बघितला तर डब्ल्यू डी उत्तर भारतातून सरकत असल्यामुळे थोडं उत्तर भारतात आणि मध्य भारताच्या काही भागात थंडीचं वातावरण थोडंफार आहे, परंतु एकूणच आपण जर बारकाईने बघितलं तर महाराष्ट्रामध्ये उष्णतामान हे वाढत जाण्याची आता शक्यता आहे आणि जवळपास दहा तारखेनंतर प्रखर ऊन आपल्याला महाराष्ट्रामध्ये जाणवणार आहे. काही ठिकाणी उष्णतेची लाट देखील जाणवू शकते. उद्या दोन तारखेला उत्तर प्रदेश, बिहार या भागातच बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रवास आहे. थोडं अरबी समुद्राच्या दक्षिणेला मालदीवच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, मात्र हे बाष्पयुक्त वारे काही अंशाने राजस्थान आणि बिहार, उत्तर प्रदेशवर सक्रिय राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाचं क्षेत्र हे अंतर्गत अरबी समुद्रात सरकून जाण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलचा केवळ तीन दिवसाचा अंदाज बघणार आहोत. राजस्थान, गुजरातच्या काही भागात ढगाळ परिस्थिती असू शकते बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातही कोकण किंवा पश्चिम महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती चार तारखेला असू शकते असा अंदाज आहे.
जे एफ एस मॉडेलच्या या व्हर्जननुसार उद्या उत्तरेला हलकं ढगाळ परिस्थिती असणार आहे. केरळ तामिळनाडूमध्ये हलकी पावसाळी परिस्थिती दाखवली जाते कमी दाबामुळे. उत्तर भारतात नव्याने डब्ल्यू डी देखील सरकू शकतो असा अंदाज. दक्षिण भारतातील कमी दाब हा अरबी समुद्रात सरकून जाण्याची शक्यता आहे. हीच बाब आपण चार तारखेला बघतो. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी अतिउत्तरेला सक्रिय होईल. दक्षिण भारतात पावसाळी वातावरण असणार नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा सध्याचा अंदाज जर बघितला तर डब्ल्यू डीचा प्रभाव कमी झाला आहे. दक्षिण भारतात थोडं कमी दाबाचा प्रभाव आहे. मात्र तीन तारखेला पुन्हा डब्ल्यू डी सक्रिय होईल. कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. चार तारखेला मात्र दक्षिण भारतातील प्रभाव संपेल. उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी राहण्याची शक्यता आहे. चार तारखेपर्यंत विशेष पावसाळी परिस्थिती नाही. केवळ कमी दाबामुळे दक्षिण भारतात केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. अतिउत्तरेला एक डब्ल्यू डीची शक्यता आहे. या पलीकडे भारतात विशेष पावसाळी वातावरण नाही. आपण जर एक सध्या धावता अंदाज बघितला तर संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अगदी विशाखापट्टणमपर्यंत ढगाळ परिस्थिती तयार होते. महाराष्ट्रात दक्षिणेला थोडी ढगाळ परिस्थिती जरी तयार होत असली तरी फार पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही. उद्या मात्र महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाची शक्यता देखील वाटते आहे, परंतु त्याचा किती प्रभाव निर्माण होतो हे बघावं लागेल. तीन तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती असणार आहे. चार तारखेपर्यंतचा अंदाज आपण जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये विरळ ढगाळ परिस्थितीची शक्यता आहे. या पलीकडे विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल अशा प्रकारचा कुठलाही अंदाज नाही. सध्या आपण बघतो की नोवाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला जो सी पी सी दिलेला आहे, प्रोबॅबिलिटीमध्ये लानिना आणि एलनिनो या संदर्भातील माहिती उपलब्ध आहे. तर आपल्याला साधारणपणे आपण असं बघतो की हा फेब्रुवारीमधील अंदाज आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये आपल्याला लानिना सक्रिय दिसतोय. मात्र मार्च, एप्रिल, मेमध्ये तो न्यूट्रल कंडिशनमध्ये जाणार आहे. एप्रिल, मे, जूनमध्ये देखील तो न्यूट्रल कंडिशनमध्ये असणार आहे. मे, जून, जुलैमध्ये देखील न्यूट्रल कंडिशन नोवाच्या अंदाजानुसार अधिक असणार आहे. जून, जुलै, ऑगस्टमध्ये देखील न्यूट्रल कंडिशनच आहे. म्हणजे याचाच अर्थ जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत आपण जरी गेलो तरी न्यूट्रल कंडिशन आहे. म्हणजे नोवाच्या अंदाजानुसार तरी लानिना किंवा एल निनो यामध्ये न्यूट्रल कंडिशन राहणार आहे. मात्र आपल्याकडे इंटरनॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूट याने दिलेला अंदाज हा स्वतंत्र आहे. या अंदाज हा अंदाज देखील मिड फेब्रुवारीचाच आहे. यामध्ये मात्र त्यांनी अंदाज वेगळा दिलेला आहे. यामध्ये मार्च, एप्रिल, मेमध्ये न्यूट्रल कंडिशन आहे. एप्रिल, मे, जूनमध्ये न्यूट्रल कंडिशन आहे. मे, जून, जुलैमध्ये न्यूट्रल कंडिशन आहे. जुलै, जून, जुलै, ऑगस्टमध्ये देखील न्यूट्रल कंडिशन आहे. परंतु त्यानंतर म्हणजे साधारण जूनपासून पुन्हा एकदा लानिनाची सकारात्मकता वाढते आहे आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यांमध्ये लानिना पुन्हा एकदा चाळीस टक्क्याच्या वर सरकतोय. त्यामुळे मा आपल्याला साधारणपणे मान्सून दोन हजार पंचवीससाठी हे चांगले संकेत आहेत. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या पुढच्या अंदाजामध्ये तर तो पन्नाशी पार होणार आहे आणि याचाच अर्थ लानिना कंडिशन ही म्हणजेच एकंदर फेवरेबल असणार आहे आणि एल निनो हा विशेष प्रबळ असणार नाही, दहा टक्क्याच्या दरम्यान असणार आहे. त्याचा प्रभाव मान्सूनवर फारसा राहणार नाही. न्यूट्रल कंडिशन ही देखील मान्सूनसाठी पोषक असते, म्हणजे नकारात्मक घटकांचा प्रभाव या ठिकाणी कमी राहणार आहे. त्यामुळे स्पष्टपणे हे जाणवतं आहे की या वर्षीचा मान्सून हा चांगल्या प्रकारे बरसेल, शेतकरी समाधानी असतील. आपण या ठिकाणी जर इंटरनॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूटचा अंदाज मॉडेल प्रिडिक्शन बघितलं तर यांचा एन एस ओ हा साधारणपणे स्टॅटिस्टिकल आणि डायनॅमिकल अशा दोन तत्वांवर आधारित आहे. डायनॅमिकलमध्ये न्यूट्रल कंडिशन ही अधिक प्रभावीपणे दाखवण्यात आलेली आहे, तर स्टॅटिस्टिकलमध्ये काही अंशाने ती सकारात्मक देखील स्टॅटिस्टिकल पद्धतीने दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे यामध्ये एक स्पष्टता अशी आहे की यावर्षीचा मान्सूनवर लानिना किंवा एलनिनोचा इफेक्ट हा कमी स्वरूपात राहील, ते नॅचरल कंडिशनच राहील. परंतु जसा मान्सून उतरणीला लागेल किंवा उत्तरार्ध जो त्याचा सुरू होईल तसं लानिना स्थिती प्रबळ होऊ लागल्यामुळे पाऊसमान सकारात्मक किंवा चांगलं होण्याची शक्यता आहे आणि एकूणच मान्सूनसाठी अतिशय चांगली परिस्थिती राहील असाच सध्याचा अंदाज आहे. त्यामुळे यावर्षी देखील पावसाळा चांगला असणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.